दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय सप्तशृंगी गड येथे ग्रामसभा झाली असून त्यामध्ये ग्रामस्थांच्या वतीनं सौ संगीताताई मुरकुटे यांनी श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरील बहुतांश ग्रामस्थांची माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली आहे. परंतु सदर ग्रामसभेमध्ये सर्वानुमते वैयक्तिक माहिती न देण्यास ठरावास मंजुरी मिळाली आहे. सदर बाब ही गावागाड्यांची निगडीत असून त्यामध्ये मतभेद होऊन जातीपातीचं राजकारण होण्याची शक्यता निर्माण होईल आणि त्यामुळे कायदा बसून टिक आणि त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे सर्व व्यावसायिक ग्रामस्थांच्या वतीनं अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ नाशिक आणि कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांना संगीताताई मुरकुटे यांच्या उपोषणासंदर्भात निवेदन देण्यात आलं आहे. वणी सप्तशृंगी गड येथील व्यावसायिक ग्रामस्थांच्या वतीनं सुसंगीता टेक वणी सप्तशृंगी गड येथील व्यावसायिक ग्रामस्थांच्या वतीनं सौ संगीता मुरकुटे यांच्या उपोषणाला विरोध असून त्यासाठी गेल्या काही दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. तरी शासनानं ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवात रोपवे आणि येथील प्रसादाचे दुकाने हे भाविकांसाठी महत्त्वाचे असून तुर्तास तरी ग्रामस्थ आणि उपोषणकर्त्या संगीताताई मुरकुटे यांच्यामधील तोडगा काढून सदर बाबीचे गांभीर्य लक्षात घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी प्रतिक्रिया साखळी उपोषणाला बसलेल्या सप्तशृंगी गड येथील व्यावसायिक ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी राजेश गवळी, संदीप बेनके, दीपक जोरवर, अजय दुबे, शरद वाजपेयी, प्रेम जाधव आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. Bharat maza News साठी अनिल केदारे, नाशिक.
श्री क्षेत्र सप्तशृंगीगड. मी दीपक रामदास जोरवर, ग्रामस्थ, श्री क्षेत्र सप्तशृंगीगड. उपोषणावर बसायचं कारण हे का सिन्नर येथील संगीताताई मुरकुटे हे शिवसेना संघटनेचे अध्यक्ष आहे. ते आमच्या विरोधात बारा तेरा दिवसापासून रोपवेच्या विरोधात उपोषणाला बसले आहे व त्यांचं म्हणणं असं आहे का तिथले जे स्थानिक स्टॉल आहे, दुकानं आहे, हे अनलिगल आहे बा. आणि त्या ताईंनी बारा तेरा दिवसापासून उपोषणाला बसल्या असल्यामुळे तिथले जे त्यांचं अं, तिथले जे दुकानदार आहे ते भयभीत झालेले आहे का उप जर तिथं सप्तशृंगी गड येते ना शेती होते ना दुसरा कुठला व्यवसाय आहे, तिथं फक्त उपजीविकेचा नारळ प्रसाद, फूल, पेढा हे जे काही दुकानदार आहे, चाळीस जे स्टॉल ते विरोधात बसले, चाळीस स्टॉल धारकांच्या विरोधात बसलेले आहे. यांच्या या दुकानाशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि ताईंचं म्हणणं असं झालं का तिथले ते रोपवे हा अनलिगल आहे, तिथले दुकान अनलिगल आहे, रोपवे तीनशे आदिवासी कर्मचारी कामाला आहे आणि या दुकानाचे तीनशे लोक, असे जवळपास हजार ते पाचशे लोकांना उपासमारीची वेळ येईल ताईंनी जे उपोषण केले त्यामुळे. तर आम्ही ताईंचं म्हणणं झालं का ते दुकानं तुम्ही काढा. ते वारंवार पत्रव्यवहार करताय शासनाला, शासन आम्हाला पत्रव्यवहार करतंय, पण हे जे दुकानाविषयी जो पत्रव्यवहार झाले आहे हा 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 दुकानाचा विषय हा न्यायप्रविष्ट आहे आणि त्यांना जे पण त्यांनी मागण्या केलेल्या आहे, रोपवेच्या विरोधात, रोपवे बंद करायचं, हे करायचं आहे, तर त्यांना आपले ब- सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी त्यांना लेखी वारंवार उत्तर देऊनही ते परत आहे त्या ह्याच्या मुद्द्यावर ते परत बसलेले आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे का श्री क्षेत्र सप्तशृंगीगड येथे जो रोपवे झाला आहे त्या रोपवेमुळे ऐंशी ते नव्वद वर्षाच्या मा माय माऊलीला, आजोबांना दर्शन करता येतं व लहान मुलांनाही दर्शन करता येतं. पूर्वी जे डोली घेऊन जाण्याची वेळ यायची ती आता या रोपवेमुळं डो- वेळ येत नाही व तिथले रोपवेमुळं श्री क्षेत्र सप्तशृंगीगड येथे आता येणारा भाविक हा दोन ते चार पटीने वाढलेला आहे आणि गडाचा विकास हा चांगल्या दृष्टीने झालेला आहे रोपवेमुळे. तरी ताईंना तिथं असं काय आढळलं का ते म्हणता रोपवे बंद करा, तिथले दुकानं काढा, हा रोपवे अनलिगल आहे. आम्ही तीस ते चाळीस वर्षापासून तिथं स्थायिक आहे. आमचे आजोबा पंजोबापासून आम्ही तिथं स्थायिक आहे. त्यांनी जे रोपवेवाल्यांनी जे दुकानं जे दिले आहे ते दुकानं दिले आहे ते तिथले स्थानिकांना दिले आहे, बाहेरचा एकही नाही. पण ताईचं म्हणणं आहे का ही दुकानं अनलिगल आहे, हे खाली करा. ही सदर बाब ही नाही प्रविष्ट असल्यामुळे ताईंना वारंवार लेखी पत्र व्यवहारही करून पी डब्ल्यू डी आणि सार्वजनिक बांधकाम यांनी पत्रव्यवहार केला आहे, तरी ताईंचं उपोषण हे चालूच आहे. त्याच्या विरोधात आम्ही ताईंच्या विरोधात उपोषणाला बसलेलो आहे. की जे उपोषणाला बसलो आहे ते पुरा शासनाच्या परवानगी, जी परवानगी लागली ते परवानगी घेऊनच उपोषणाला बसलेलो आहे. आणि हे जे उपोषण आहे हे साखळी पद्धतीने चालू आहे. दोन चार सहा जसे वेळ भेटेल तसं आमचं उपोषण चालू आहे. आणि जाई आम्हाला शासनाला एवढंच म्हणणं आहे का जोपर्यंत आम्हाला नाही भेटत नाही तोपर्यंत आमचं साखळी उपोषण चालूच राहील. आणि आई सप्तशृंगी चरणी हीच प्रार्थना करतो का आम्हाला न्याय भेटो.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.